चाट हा असा प्रकार आहे जो लहान मोठे सर्वांनाच मनापासून खूप आवडतो. पोटभर जरी खाल्ला ना तरी मन अजिबात भरत नाही, असं वाटतं खातच राहावं, नाही का? आज मी तुमच्यासाठी चटपटीत चाटचा एक प्रसिद्ध प्रकार घेऊन आलेली आहे, तो म्हणजे खस्ता समोसा रगडा चाट. चाटचा सर्वात प्रसिद्ध प्रकार आहे. बनवायला अगदी साधा सोपा आहे. घरच्या साहित्यामध्ये कमी वेळामध्ये आणि कमी मेहनतमध्ये तयार होणार आहे आणि चवीलाही खूप मस्त लागतो. आजची ही रेसिपी डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वात आधी आपल्याला समोस्यासाठी जी बटाट्याची भाजी बनवायची आहे आणि रगडा बनवायचा आहे त्यासाठी बटाटे उकडून घ्यायचे आहे. तर इथे मी जवळपास एक किलो बटाटा उकडून घेतलेला आहे. मध्यम आचेवर तीन ते चार शिट्या काढून बटाटा उकडून घ्यायचा. हा बटाटा आपण बटाट्याची भाजी बनवण्यासाठी आणि रगडा बनवण्यासाठी दोन्हीसाठी वापरणार आहोत. आता रगडा बनवण्यासाठी एक कप कडधान्य वाटाणा मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेला होता. तर हा पिवळा वाटाणा आहे. रगडा बनवण्यासाठी पिवळ्या वाटाण्याचाच वापर केला जातो, हिरव्या वाटाण्याचा वापर इथे करायचा नाही. पाण्यामधून काढून आपल्याला कुकरमध्ये घालायचा आहे आणि हा वाटाणा कुकरमध्ये शिजवायचा, कारण शिजायला भरपूर वेळ लागतो आणि पाणी घालत असताना जवळपास दोन ग्लास एवढं पाणी घालायचं. आता इथे आपल्याला काही कोरडे मसाले घालायचे आहे. तर सर्वात आधी मी अर्धा चमचा लाल तिखट घालते आहे, वन फोर टीस्पून हळद घालायची, अर्धा चमचा धनेपूड, वन फोर टीस्पून जिरे घालायचं आणि एक चमचा मीठ घालायचं आहे. सर्व नीट मिसळून घ्यायचं. आता मध्यम आचेवर कुकरच्या पाच ते सात किंवा आठ नऊ शिट्या काढून हा वाटाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा वाटाणा आपल्याला ओव्हरकुक करायचा आहे. म्हणजे दोन बोटाच्या चिमटीमध्ये जर वाटाण्याचा दाणा तुम्ही दाबला ना तर तो सहज मॅश व्हायला हवा, एवढा शिजवायचा आहे. आता एका पॅनमध्ये मी एक वाटी ताजा मटार शिजवून घेते आहे. हा मटार आपल्याला समोस्यामध्ये जी बटाट्याची भाजी भरायची आहे ना त्यामध्ये घालायचा आहे. आता समोस्याची जी पारी बनवायची आहे ती आपण मैद्यापासून बनवतो आहे. त्यासाठी मी इथे कपनी मोजून घेते आहे. तर मी दोन कप एवढा मैदा घेतलेला आहे. एवढ्या मैद्यामध्ये आपले जवळपास छोट्या आकाराचे अठरा ते वीस एवढे समोसे तयार होतील. आता यामध्ये आपल्याला साजूक तुपाचं मोहन घालायचं आहे. तुम्ही वनस्पती तूपही यामध्ये घालू शकता, पण तेल अजिबात वापरायचं नाही, त्यामुळे समोसे जे आहे ना खस्ता होणार नाही. तूप घातल्यामुळे समोसे खस्ता होतात. यामध्ये आता ओवा हातावर चोळून घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालते आहे. मी जवळपास दीड चमचे एवढं मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला जेवढं तूप आपण घातलेलं आहे ते तूप आपल्याला मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. जर इथे आपल्याला तुपाचं मोहन कमी वाटत असेल तर परत आपल्याला तूप घालावं लागणार आहे. तर मी सुरुवातीला जेवढं तूप घातलेलं होतं तेवढं मैद्याला चोळून घेतलेलं आहे, पण अजूनही मैदा जो आहे ना भुरभुरीत वाटते आहे, याला व्यवस्थित बाइंडिंग आलेली नाही आहे.
तर परत मी एक टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे. हे तूपसुद्धा आपल्याला मैद्याला असं चोळून घ्यायचं आहे आणि चोळून घेतल्यानंतर याची मूठ बांधून बघायची. बघू शकता मूठ बांधल्या जाते आहे. हे मोहन परफेक्ट झालं आहे. यापेक्षा जास्त तूप यामध्ये घालायचं नाही, नाहीतर जे समोसे आहेत ना खूप जास्त ऑइली होतील. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालूया आणि चपातीसाठी जसं आपण गव्हाचं पीठ मळतो ना तशा कन्सिस्टन्सीचं मैदा मळून घ्यायचा आणि झाकून बाजूला ठेवायचा. तर आता बटाट्याच्या भाजीसाठी आणि रगड्यासाठी जे बटाटे उकडून घेतलेले होते ते मी सोलून घेतलेले आहे आणि हातानेच असे तोडून आहे. नंतर भाजी बनवत असताना आपण याला मॅश करणारच आहोत. हे बटाटे तुम्ही फोडणी तयार झाल्यानंतर हाताने तोडून फोडणीमध्ये सुद्धा डायरेक्टली घालू शकता, पण वेळ वाचावा म्हणून मी सुरुवातीलाच ही पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. आता मिक्सरमध्ये दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे याचं वाटण तयार करायचं. खलबत्त्यामध्ये एक टेबलस्पून धने, एक टेबलस्पून सोप याला जाडसर कुटून घ्यायचं आहे. बारीक असं पावडर तयार करायचं नाही, फक्त हलकंसं याला आपल्याला क्रश करून घ्यायचं आहे. बघू शकता इकडे कुकरमध्ये जो कडधान्य वाटाणा शिजवायला ठेवलेला होता तो व्यवस्थित शिजला गेलेला आहे. याची साल वेगळी झालेली आहे आणि दोन बोटाच्या चिमटीमध्ये दाणा दाबून बघायचा. सहज मॅश होत असेल तर वाटाणा शिजून तयार आहे. आता आपल्याला बनवायची आहे समोस्यासाठी बटाट्याची भाजी. त्यासाठी मी कढईमध्ये तीन पळी तेल घेतलेलं आहे. यामध्ये कुटलेले धने आणि सोप घालायची. दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. आता यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे. कांदे जोवर मऊ पडत नाही तोवर शिजवून घ्यायचे. कांदा मऊ पडायला लागला की यामध्ये तयार केलेली लसूण आल्याची पेस्ट घालायची आणि काही कोरडे मसाले घालूया. मी दोन ते तीन मोठे चमचे लाल तिखट, एक चमचा हळद घातलेली आहे आणि हे मसाले मंद आचेवर परतून घेऊया. हा मसाला मी थोडा जास्त तिखट बनवते आहे. तुम्हाला जास्त तिखट बनवायचा नसेल तर तुम्ही तिखटचं प्रमाण इथे कमी करू शकता. कढीपत्ता असा तोडून घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी बेसन पीठ घालायचं आहे. तर मी इथे दोन टेबलस्पून बेसन पीठ घालते आहे. आपण एक किलो बटाटा घेतलेला होता, त्यातला काही बटाटा मी वेगळा काढलेला होता जो आपण रगड्यासाठी वापरणार आहोत. तर इथे मी दोन टेबलस्पून एवढं बेसन पीठ घातलेलं आहे आणि बेसन पीठ अगदी मंद आचेवर तोवर भाजायचं आहे जोवर या मसाल्याचा रंग गडद होत नाही. तर बघू शकता मसाला हा डार्क ब्राऊन रंगाचा झालेला आहे. आता यामध्ये मॅश केलेला बटाटा घालायचा आहे. सोबतच शिजवून घेतलेला ताजा मटार घालायचा आहे आणि मसाला आपल्याला अशा पद्धतीने मिसळून घ्यायचा आहे की यातला जो बटाटा आहे ना पूर्णपणे मॅश व्हायला हवा. तर चमच्याने असा मॅश करत जायचा आणि एकत्रित करत जायचं. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं, थोडं काळं मीठ सुद्धा घालायचं, छान चव येते आणि भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची.
आता इथे गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने मसाला मिसळायचा की चमच्यांनी प्रत्येक बटाट्याचा जो खडा आहे ना तो मॅश केला जाईल आणि प्रत्येक कणाला मसाला व्यवस्थित लागला जाईल. कुठेही बटाट्याचा पांढरा भाग दिसायला नको. पाच मिनिटांसाठी मंद आचेवर शिजवल्यानंतर तुम्ही भाजी बघू शकता, याला पाणी सुटायला लागलेलं आहे. भाजीला एकसंधपणा सुद्धा आलेला आहे आणि बटाट्याच्या प्रत्येक कणाला मसाला चिकटलेला आहे. आता आपण समोसे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. अगदी मंद आचेवर सुरुवातीला गरम करायचं आणि इथे जो मैदा आपण मळून ठेवलेला होता तो परत एकदा मी मळून घेते आहे. आता याचे छोटे छोटे आपण गोळे वेगळे काढून घेऊया, म्हणजे एकसारखे आकाराचे समोसे तयार होतील. तुम्हाला हवं असेल तुम्ही मोठ्या आकाराचे सुद्धा बनवू शकता. मी छोट्या आकाराचे समोसे बनवते आहे. तर अशा पद्धतीने आपण गोळे तोडून घेऊया. यामुळे समोसे बनवायला वेळ लागत नाही, लवकर तयार होतात आणि एक सोबतच बनवल्यानंतर आपण तळून घेणार आहोत. त्यामुळे सुरुवातीला मी सगळे समोसे तयार करून घेणार आहे. आता समोसे बनवायचे कसे ते बघूया. तर समोसे बनवण्यासाठी पारी कशी लाटायची हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर पारी लाटण्यासाठी इथे मी कोरडा मैदा घेतलेला आहे आणि पाणी आपल्याला लागणार आहे. तर याला लाटत असताना मी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे ना तशा पद्धतीने लाटायचं आहे. अंडाकृती आकार आपल्याला द्यायचा आहे, पण ज्या साईडचे आहे ना त्या कडासुद्धा आपल्याला ब्रॉड ठेवायचे आहे. आता याला मध्यभागून आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहे. याचे दोन समोसे तयार होतील. तर एका पारीमध्ये आपले दोन समोसे एकाच वेळी तयार होतात. तर आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे तशा पद्धतीने कडांना पाणी लावून घ्यायचं आणि व्यवस्थित चिकटवून घ्यायचं. बरेच वेळा काय होतं, कडा व्यवस्थित चिकटल्या न गेल्यामुळे कडा सुटून मसाला बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे ही काळजी नक्की घ्यायची. आतमध्ये आता मसाला भरायचा आहे, तर मसाला खूप जास्त प्रमाणात भरायचा नाही. हॉटेल आणि रेस्टॉरंटला जो समोसा मिळतो ना त्यामध्ये मसाला अगदी कमी प्रमाणात भरला जातो. आता ज्या शेवटच्या कडा आहेत त्या कडा अशा पद्धतीने पाणी लावून ओलसर करून घ्यायच्या आणि एक चिमटी आपल्याला मारायची आहे. दोन्ही ज्या कडा आहेत ना त्या एकसारख्या आकाराच्या यायला हवा आणि नंतर याला चिकटवून घ्यायचं. बघू शकता समोसा तयार झालेला आहे. तर इथे मी मध्यम आकाराचा बनवलेला आहे, तुम्ही मोठ्या आकाराचा सुद्धा बनवू शकता. आता अजून एक समोसा मी तुम्हाला बनवून दाखवते आहे. अशा पद्धतीने याचा कोन तयार करून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला बटाट्याचा मसाला भरायचा आहे. मसाला भरून झाल्यानंतर जी कोनची वरील बाजू आहे ती पाण्याने ओलसर करून घ्यायची. नीट पाणी लावायचं आहे, म्हणजे कडा ज्या आहे त्या सुटणार नाही. आता ज्या पद्धतीने मी फोल्ड केलेली आहे तशी फोल्ड करायची आणि या पद्धतीने समोसा बंद करून घ्यायचा. तर कडा व्यवस्थित दाबायची आहे. बघू शकता समोसा तयार झालेला आहे.
तर हे समोसे ना बनवल्याबरोबर लगेच तळायचे नाही आहे. आपण सर्व समोसे बनवल्यानंतर ओल्या कपड्यामध्ये काही वेळासाठी झाकून ठेवणार आहोत. जवळपास पाच मिनिट तरी झाकून ठेवायचे, म्हणजे ज्या कड्या आपण बंद केलेल्या आहेत ना त्या कडा व्यवस्थित चिकटल्या जातात, सुटत नाही. तर आता मी ओल्या कपड्यांनी याला झाकून ठेवलेलं आहे. ही टीप खूप महत्त्वाची आहे, झाकत असताना ओल्या कपड्यांनी झाकायचं आहे. आता जो रगडा मी शिजवून घेतलेला होता बघू शकता, याला आता आपण फोडणी करूया. त्यासाठी कढईमध्ये एक ते दोन चमचे तेल गरम करायचं. इथे आलं आणि हिरवी मिरची याचा ठेचा तयार केलेला होता तो परतून घेतलेला आहे. गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे, हा सुद्धा परतून घेऊया. अगदी मंद आचेवर दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. आता यामध्ये थोडं पाणी घालायचं. सोबतच आपण लाल तिखट अर्धा चमचा घालतो आहे. रगडा शिजवत असताना लाल तिखट घातलेलं होतं, त्यामुळे इथे मी अर्धा चमचाच लाल तिखट घातलेला आहे. जो बटाटा उकडून घेतलेला होता त्यातला एक ते दीड बटाटा मी अशा पद्धतीने मॅश करून घेतलेला होता. तर याला पूर्ण मॅश करण्याची गरज नाही, हलकंसं मॅश करून घ्यायचं. यामध्ये आता थोडं मीठ घालायचं आहे. रगडा शिजवत असताना मी मीठ घातलेलं होतं, त्यामुळे यावेळी कमी घातलेलं आहे. एक चमचा धनेपूड घालायचं आणि शिजवलेला रगडा घालायचा आहे. तर रगड्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, पूर्णपणे मॅश झालेलं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालायची, काळं मीठ घालायचं अर्धा चमचा, सोबतच चाट मसाला अर्धा ते एक चमचा घालायचा आणि पाणी घालायचं आहे. परत मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. रगडा जसा जसा गार होतो ना तसा तसा हा घट्ट व्हायला लागतो, म्हणून पाणी थोडं जास्त घालायचं. तर कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवणार आहे, तेवढी कन्सिस्टन्सी ठेवायची, म्हणजे थोडा गार झाला की अजून हा दाटसर व्हायला लागतो. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. रगड्यामध्ये सर्व जे जिन्नस आपण घातलेले आहे ते याआधी शिजलेले आहे, त्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही. एक ते दोन उकळ्या आल्या की बंद करायचं. तर इथे मी समोसे ओल्या कपड्यांनी झाकून ठेवलेले होते, पाच मिनिट झालेले आहे. समोसा तळण्यासाठी तेल आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघत आहात, मी समोसा तेलामध्ये घातल्यानंतर हलकेसे बबल्स यायला लागलेले आहे. तर तेवढंच तेल गरम असायला हवं. खूप कडकडीत गरम तेलामध्ये समोसा तुम्ही तळाल ना तर तो खस्ता होणार नाही. वरून तुम्हाला रंग दिसायला लागेल, पण समोसा काही वेळानंतर मऊ पडतो. तुम्हाला जर खस्ता समोसा बनवायचा असेल ना अगदी हॉटेल रेस्टॉरंटसारखा, तर अगदी मंद आचेवर समोसा तळायचा आहे. समोसा तळायला या पद्धतीने वेळ नक्कीच जास्त लागतो, पण त्यामुळे समोसा अगदी परफेक्ट तळला जातो, खस्ता होतो. तर इथे मी समोसे जे आहेत ना आठ ते नऊ समोसे तेलामध्ये घातलेले आहे.
काही वेळपर्यंत समोस्याला चमचा किंवा झारा अजिबात लावायचा नाही, कारण पारी जर ओलसर असेल ना तर समोस्याची पारी फुटू शकते. तर काही वेळानंतर तुम्ही बघू शकता रंग बदलायला लागलेला आहे, पांढरा रंग यायला लागलेला आहे. तर आता पारी जी आहे ना ती कडक व्हायला सुरुवात झालेली आहे. अशा वेळी तुम्ही झाऱ्याने याला उलट-पुलट करून शिजवून घेऊ शकता. तर मध्ये मध्ये याला असं उलट-पुलट करत जायचं आहे, म्हणजे सर्व बाजूनी व्यवस्थित एकसारखा रंग येतो. आता समोसे मी गरम तेलामध्ये असे सोडलेले आहे. तोवर आपण गोड दही तयार करूया. तर गोड दही करण्यासाठी आपल्याला ताजं असलेलं डेअरीचं घट्ट दही वापरायचं आहे. यामध्ये साखर आणि काळं मीठ घालायचं, बाकी काही घालण्याची गरज नाही. थोडं पाणी घालायचं, कारण दही खूप घट्ट असल्यामुळे मी थोडं पाणी घालून पातळ करून घेतलेलं आहे. तर हे चाटसाठीचं गोड दही तयार झालेलं आहे. आता इकडे समोसे तुम्ही बघू शकता. तर काही समोस्यांची पारी तुम्ही बघू शकता ओपन झालेली आहे, पण मसाला बाहेर आलेला नाही. तर हे समोसे माझ्या घरी बाकीच्यांनी बनवलेले होते, शौर्यानी बनवलेले होते, त्यामुळे तिने पारी व्यवस्थित चिकटवलेली नाही आहे, म्हणून ओपन झालेली आहे. पण काही हरकत नाही, मसाला बाहेर आलेला नाही आहे. तर समोसे तळून तयार झालेले आहेत. दुसरी बॅचसुद्धा इथे तळून तयार झालेली आहे, बघू शकता. अगदी खस्ता समोसे इथे तयार झालेले आहे. आता एक समोसा मी तुम्हाला दाखवते, बघू शकता परफेक्ट झालेला आहे. असे बबल्स यायला हवे आणि आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल हा समोसा किती खस्ता झालेला आहे. आणि आतला जो मसाला आहे ना, एकदा जर तुम्ही चाखाल ना, खरंच सांगते तुम्ही याच पद्धतीने मसाला बनवाल आणि असे समोसे तुम्ही एकदा घरी बनवाल ना, हॉटेलचे समोसे तुम्हाला कधीच आवडणार नाही. तर बघू शकता, बघा किती खस्ता झालेला आहे हा समोसा. चला आता समोसा रगडा चाट तयार करूया. तर यासाठी समोसा असा फोडून घ्यायचा. तर इथे मी तीन समोसे घेतलेले आहे आणि रगडा घालत असताना थोडा गरम करून घ्यायचा आहे. तर हा रगडा तुम्ही बघू शकता काही वेळानंतर दाटसर झालेला आहे. ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, यापेक्षा दाटसर ठेवायचा नाही. हा गरम गरम रगडा आपल्याला यावर घालायचा आहे. आता या चाटला आंबट गोड आणि चटपटीत चव देण्यासाठी गोड दही घालायचं आहे. मला चाटमध्ये जास्त प्रमाणात दही घातलेलं आवडतं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे दह्याचं प्रमाण कमी जास्त करा. आणि तिखट चव देण्यासाठी इथे आपल्याला हिरवी चटणी घालायची आहे. तर या हिरव्या चटणीमध्ये मी एक वाटी कोथिंबीर, त्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये पुदिना, हिरव्या मिरच्या घालायच्या, काळं मीठ घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. चटणी बनवणे अगदी सोपी आहे, म्हणून मी रेसिपी शेअर केलेली नाही आहे. आणि रेडीमेड चिंचगुळाची चटणी घातलेली आहे. चिंचगुळाची चटणीसुद्धा चाटमध्ये खूप छान चव देते, नक्की घाला. बारीक चिरलेला पातीचा कांदा घालायचा, बारीक चिरलेला गाजर घालायचा. तुम्ही इथे डाळिंबाचे दाणेसुद्धा घालू शकता, दिसायलाही छान दिसतात आणि चवीलाही खूप मस्त लागतात. वरून आपल्याला शेव घालायची आहे.
तर बघू शकता ही चाट दिसायला काय मस्त दिसते आहे. आणि तळलेल्या हिरव्या मिरच्या आणि थोडा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. तर इथे समोसा रगडा चाट बनवून तयार झालेली आहे. बघताच तोंडाला पाणी सुटलं ना. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने ही समोसा रगडा चाट घरी बनवून बघा, एवढी मस्त लागते ना की तुम्ही वारंवार बनवाल. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पुढेही बघण्यासाठी gharoghari annapurna या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेट होणार आहे अशाच एका भन्नाट रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. आणि तुम्हाला अजून काही रेसिपी बघायची असेल तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. लवकरच भेटूया. धन्यवाद.